हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे ब्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. आज आहे दसऱ्याचा पहिला दिवस, म्हणजे आदला दिवस, आणि सकाळची सगळी कामं वगैरे सगळी उरकली. अगस्त्यची आंघोळ झालेली आहे. agastya छान खेळतोय. आता त्याला झोपवायचे, त्याला जरा दोन तीन दिवस झाल्यासारखं सर्दी खोकला नाही का, जातोय येतोय, औषध पाजलं की बरं वाटतं आणि परत सर्दी खोकला वगैरे असं चालू आहे. हाय कर अंकल आंटीना, हाय कर, हाय हाय. <laughs> आणि बाई आमची सगळं झाडून पुसून वगैरे करून गेली आहे. घर सगळं चकाचक आहे, पण बाकीचा जो पसारा आहे नॉर्मली तो असतोच माझ्या घरामध्ये. कपडे वाळत घातलेले काढून आणलेत कालपासनं, ती तशीच पडले, घडे वगैरे घालायचेत अजून. आता एक गोष्ट दाखवते तुम्हाला. बड्डे आहे या महिन्यामध्ये ऑक्टोबरला, एकोणीस ऑक्टोबरला. त्याच्यासाठी हा छान त्या दिवशी आहे ना डीमार्टला गेलो होतो. काय असं प्लॅन नव्हतं की घ्यायचं आहे, पण एक ड्रेस आवडला आणि म्हटलं चला आता बड्डे आहे तर काहीतरी घ्यायला पाहिजे ना, तर एक असा टॉप घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. छान आहे, असं वरतीशी पॅच आहे आणि खाली असं फुल अम्ब्रेला टाईप घेरदार आहे असा. तर एकच घेतला एवढा आणि त्याच्या खाली एक असा व्हाईट पायजमा घेतलेला आहे. तो झाला बड्डेचा ड्रेस. आणि दुसरं आता दिवाळी पण आहे नेमकी, आमचं जे बड्डे असतात ना, ओ काय झालं, हा पॅन्डल मारलं, वा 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 वा, छान छान पॅन्डल मारा. तर आमचे जे बड्डे आहेत ना, माझा आणि माझ्या भावाचा, नेमकं दिवाळीच्या तोंडावर असतात, तर त्याच्यामुळे थांब रे बाबू, मम्मा शूटिंग करते ना, तर त्याच्यासाठी ना म्हटलं आता दिवाळीला, हा छान छान छान. तर दिवाळीला आहे ना म्हटलं आता साडी वगैरे काय घ्यायची की नाही, तर मम्मीने ना ही साडी पाठवली होती मला, जी गौरायांना साडी नेसवली होती ना, तर त्यातली एक मम्मी मला दरवर्षी पाठवत असते, तर ही मला तिने दिली. बघू शकता सगळ्या अक्षरशः परकर सोबत दिलेली आहे तिने. आणि मला ना आता ब्लाऊज शिवायचा आहे याच्यावर, आणि हीच साडी मी दिवाळीला नेसणार आहे, कारण ना साडी नेसणं एवढं जास्त होत नाही, तर दिवाळीला बघू, घेतली तर घेईल नाहीतर नाही. ही साडी आहे, ही छान आहे आणि नवीनच आहे, तर त्याच्यामुळं ही मी नेसणार आहे लक्ष्मीपूजनाला. तर आज जाऊन याचा नाही का ब्लाऊज वगैरे टाकते शिवायला. ब्लाऊजचाच खूप मोठा प्रॉब्लेम आहे. हे बघा असं खण आहे त्याचं छान. तर ब्लाऊजचा इतका प्रॉब्लेम आहे, साड्या आहेत माझ्याकडे भरपूर, पण त्यावरचं एकही ब्लाऊज मला येत नाहीये. सगळे ब्लाऊज टाईट झालेले आहे आणि आता त्याची मायासुद्धा संपलेली आहे. लूज करून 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 एवढे म्हणजे जुने, हा नवीन काही नाही, नवीन येतात आता मला एक दोन चार ब्लाऊज आहेत जे नवीन साड्यांवरचे ना, ते येत आहेत मला, पण जुने जे चांगले साड्या आहेत ना त्याच्यावरचे ब्लाऊजच येत नाही. तर त्याच्यावर ना मला मॅचिंग असे ब्लाऊज घ्यायचे आहेत. आता रेडीमेड मिळतात नाही का ऑनलाईन मेशोवर वगैरे, तर ते मी घेणार आहे.
तर चला, म्हणजे बड्डेची पण तयारी झाली आणि माझी दिवाळीची पण तयारी झालेली आहे कपड्यांची. ऑलरेडी आहे, त्यातच ॲडजस्ट करायचं. आणि इथं बघू शकता एक अजून एक गोष्ट दाखवायची तुम्हाला, हे माझं मनीप्लांट. तर अशी बाटली आहे ना मला भेटली होती, मला वाटतं रस्त्यावरच भेटली होती मला, आणि ती मी घेऊन आले कारण मला या बाटलीचा ना शेप खूप आवडला. प्लॅस्टिकची आहे विशेष म्हणजे. आणि याच्यामध्ये माझे जेवढे माझं दारातलं मनीप्लांट आहे ना त्याचं थोडं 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 कटिंग करून आहे ना मी असं छान त्याला दोरीने बांधलं होतं बघा. आणि त्याला आता मुळं बघू शकता तुम्ही किती मुळं धरलेली आहेत. इथं मी किचनमध्ये ठेवत असते, मला ना इथं असं छान वेल वाढवायचं आहे. ही मुळं बघू शकता किती छान खाली आलेली आहेत. आता बाटलीत पूर्ण मुळं चाललेली आहे, म्हणजे वाढतायत आणि नवीन पानं पण येत आहेत इथं बघू शकता. तर पहिलं आहे ना मी फक्त एकच असं दांडा लावला होता त्याचा, पण ते काही येईनाच. आणि मेन म्हणजे मला त्याची ट्रिकच कळत नव्हती की त्याची कशी वाढ करायची. तर जरा थोडंसं सर्च केलं आणि मग कळालं की दर दोन तीन दिवसांनी ना पाणी बदलायचं याचं. तर मी इथं असं सध्या आता इथे ठेवलंय मिक्सरजवळ, तर मला असा हा वेल वाढला ना चांगला असं वरती मला हे करायचंय, वाढवायचं आहे तो वेल. तर मनीप्लांट असं माझ्या घरामध्ये छान आहे. ते कि किचनवर ठेवलं होतं मी, पण किचन कसं आग्नेय दिशा येते ना, तर त्याच्यामुळे म्हटलं आग्नेय दिशेची इथं पाणी किंवा झाडं वगैरे तिथं चालत नाही, तर थोडंसं साईडला ठेवलेलं आहे. आता ते वाढलं ना की पूर्ण असं वेल मला पूर्ण किचनमध्ये असं फिरवायचं. मनीप्लांट मला खूप आवडतं घरामध्ये. तर बघूयात आता कधी वाढतंय ते. तर असो आजचा व्हिडिओ भरपूर बडबड झाली माझी, पण खूप महत्त्वाचं काहीतरी शेअर केलं मी तुमच्याशी. आणि चला आता अगस्त्यला मला झोपवायचं आहे, औषधं पाजली त्याला आणि आता तो झोपणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये अजून पुढं काय काय घडतंय नक्की बघा शेवटपर्यंत. आणि व्हिडिओला आपल्या लाईक करायला विसरू नका, आणि जर नवीन असाल, पहिल्यांदाच जर माझा व्हिडिओ बघत असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम मासे दाखवते तुम्हाला शेवटचे. आता बघा खूप थोडे मासे राहिलेले आहेत. आपले जे गोल्ड फिश आहेत ते मोजून चार राहिलेले आहेत, आठ होते तर बाकी तीन मेले, नाही हां तीन चार मेले. आणि जे बारकी फिश आहेत ना हे वाले, ते आहे ते सगळे आहेत बरं का. ते ते खूप छान आहेत, म्हणजे त्यांचं स्टॅमिना पण भरपूर आहे, प्रतिकारशक्ती भरपूर आहे त्यांची, आणि खूप छान असे चुलबुले आहेत. तर ते आहेत अजून माझे चांगले आहेत अजून ते. तर असं माझं छान असं ॲक्वेरियम आहे. <laughs> सबस्क्राईब करा म्हण बाळा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
<laughs> चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
घरामध्ये आहे ना तीन चार नारळ पडलेले होते आणि किती दिवस झालं मी म्हणत होते की ते फोडेल, त्यातलं खोबरं वापरेल, पण आहे ना मला ते होतच नव्हतं, कारण सोलायचं, त्याच्यानंतर एवढे ते तीन चार नारळ फोडायचे, नारळ त्यातलं आतलं खोबरं काढायचं, मग काही होईनाच, ते तसंच पडून होतं बरेच दिवस झालं. आणि एक दिवस सहज मम्मी पप्पा आले काहीतरी कामानिमित्त आणि त्यांनी ते बघितलं की इतके दिवस झाले ते नारळ पडलेत. शेवटी त्यांना माझी दया आली आणि पप्पांनी ना जाता जाता सगळं नारळ वगैरे माझे सोलून मला फोडून वगैरे दिले. आणि ते गेल्यानंतर मग मी त्याच्या आतलं करवंटीतलं नारळ वगैरे सगळं म्हणजे खोबरं जे आहे ते काढलं आणि त्याचं म्हटलं की चला आता काहीतरी करूयात. अर्धं जे खोबरं आहे ते मी फ्रीजमध्ये डीप फ्रीजला ठेवून दिलं. तुम्ही पण ना जर जास्त नारळ असेल तर त्यातलं खोबरं जे आहे ते काढून डीप फ्रीजमध्ये फ्रीज करून ठेवू शकता. बरेच दिवस खूप चांगलं टिकतं ते. फक्त एकदा आहे ना ऊन द्यायचं त्याला आणि मग नंतर ठेवायचं, म्हणजे त्याला अशी बुरशी किंवा चिकटपणा पकडत नाही. आणि राहिलेलं थोडंसं खोबरं आहे ना म्हटलं की चला खूप दिवस झाले ना ओल्या नारळाच्या करंज्या वगैरे केलेल्या नाही आहेत. सानवीला ना मोदक खूप आवडतात आणि मोदकांचं सारण इथं तयार केलं मी, पण म्हटलं मोदक करण्यापेक्षा, कारण आता गणपतीला सारखे मोदक वगैरे झाले होते, सारखे म्हणजे एक दोनदा तर मोदक झालेच होते, तर म्हटलं की जाऊ दे आता ना करंजा करूयात मस्तपैकी. थोड्याशा अशा चपटा शेप असल्यामुळे अगस्त्यला पण खाता येईल ते. आणि छान असं खोबरं म्हटलं तर बारीक चिरून वगैरे घ्यावं, किसत बसायला एवढा वेळ नव्हता, डायरेक्टली मिक्सरला टाकलेलं आहे मी आणि मस्त असं किसून घेतल्यासारखं बारीक खोबरं झालं होतं. म्हटलं चला एक काम तर झालेलं आहे आपलं, आता करूयात आपण सारण. त्याच्यासाठी मी हेच जे किसलेलं खोबरं याच कढईमध्ये आहे ना छान असं थोडंसं लालसर परतून घेतलं. दोन तीन मिनटं छान असं परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे खसखस. काही जण रवा पण टाकतात थोडासा, पण रव्यापेक्षा आहे ना तुम्ही खसखस टाकून बघा, खूप छान असं सान सारणाला फ्लेवर येतो. मस्त अशी खसखस टाकून घेतलेली आहे, पुन्हा परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर त्याच्यामध्ये आहे ना आपलं जे विलायची जायफळ पूड असते ती ती टाकायची. चवीपुरतं साखर किंवा गूळ टाकायची आहे आणि त्याच्यानंतर बस हे सारण तयार झालं मस्तपैकी. वरण तुम्हाला काही ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतील तर ते तुम्ही टाकू शकता. हे बघू शकता, हे जे डबे आहेत ना हे खूप जुने आहेत माझे. तो जो निळ्या कलरचा जो डबा दिसतोय तो तर मला माझे माझी जी फर्स्ट कंपनी आहे म्हणजे त्याला आता झाली दहा वर्ष, त्याच्या त्याच्या पण अगोदर बारा तेरा वर्षापूर्वीचा तो डब्बा आहे. त्या कंपनीतून मला तो गिफ्ट म्हणून मिळाला होता. बिस्किटं वगैरे त्याच्यामध्ये मिळाले होते, तर तुम्ही अजून जपून ठेवले आणि त्याच्यामध्येच माझे सगळे ड्रायफ्रूट्स असतात. हाताने पटपट चिरून घेतलं. माझ्याकडे ते ड्रायफ्रूट कटर आहे, पण आता ते काढणार कोण, त्याच्यावर किसणार कोण. पटापट आपलं सुरी घेतली, मस्तपैकी तुकडे केले ड्रायफ्रूट्सचे, त्याच्यामध्ये टाकून दिले आणि करंज्या लाटायला घेतलेले आहेत. आणि ह्या करंज्या ज्या आहेत ना छान अशा दोन तीन दिवस तरी टिकतात. जरी ओला नारळ असेल ना त्याच्यामध्ये, मी तर म्हणते जास्त पण आठवडाभर सुद्धा फ्रीजमध्ये छान अशा टिकू शकतात. पण मेन म्हणजे राहतच नाही ते, एवढ्या छान लागतात की जेवणानंतर एक दोन अशा करंज्या खाल्ल्या ना की अजून असं तृप्ती मिळते, म्हणजे पोट भरल्यासारखी जी असतं ना ती भावना होते. तर ओल्या नारळाच्या करंज्या ज्या आहेत ते तुम्ही नक्की करून बघा.
जेव्हा घर बांधलं होतं ना आमचं, तर त्यावेळेला मेन मुख्य जो दरवाजा आहे त्याला लाकडी जो उंबरा आहे ना तो बसवलाच नव्हता. नॉर्मली जी आपली पट्टी असते ना फरशीची, तशी ब्लॅक कलरची पट्टी आणि तोच माझा उंबरा होता. आणि इतक्या वर्ष झालं मला असं वाटत होतं की लाकडी उंबरठा हवा, लाकडी उंबरठा हवा. आणि त्याच्यासाठी ना मी वाट बघत होती की सगळं कधी एकदा नीटनेटकं बांधकामाचं काम पूर्ण होतंय, त्याच्यानंतर आपण दार वगैरे व्यवस्थित आपलं करता येईल. आणि समोर ओटा पण करून घेतला होता. तर आता ऑलमोस्ट सगळं काम झालं होतं. म्हटलं आता फायनली आपल्याला जे उंबरठा बसवायचा आहे ना तो बसवायला काय हरकत नाही. तर मी आमचं आमचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना त्यांना सांगितलं होतं की मापाने कापून आणा व्यवस्थित आणि मला तो सागवानी लाकडाचा प्रॉपरली पाहिजे. तर त्यांनी हा उंबरठा जाऊन व्यवस्थित माप वगैरे देऊन माझा बनवून घेतला होता. आणि मी तुम्हाला जे आता सुरुवातीला दाखवलं ना, एक चांदीची तार मला याच्यामध्ये घालायची होती, तर त्याच्यासाठी असा मध्ये मधोमध बरोबर उंबरठ्याच्या कट दिलं त्यांनी. आणि ती जी तार आहे ना चांदीची, ती अशी आडवी त्याच्यामध्ये घालायची आहे आपण. तुम्ही ती चांदीची घालू शकता, सोन्याची घालू शकता, जसं जसं आपल्या ऐपतीप्रमाणे आपण त्याच्यामध्ये ती घालू शकतो. याचप्रमाणे उंबरठ्यामध्ये नवरत्नसुद्धा घालतात काही लोक, पण ते कसं आहे ना, म्हणजे मला तरी असं वाटतं त्यातलं जर शास्त्र आपल्याला माहिती नाही आहे एवढं प्रॉपरली तर आपण ते करू नये. जाणकाराकडून माहिती करून घेऊन आपल्याला कुठलं रत्न योग्य आहे आणि कुठलं रत्न आपला भाग्योदय घेऊन येईल त्या हिशोबानेच आपण ते रत्न त्याच्यामध्ये टाकावं असं मला तरी वाट वाटतं. सगळे नत नवरत्न जे आहेत ना ते सरसकट एका साईडला, म्हणजे डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला त्या टाकले जातात एकाच बाजूला. तर ते भरपूर महाग असतात, म्हणजे ते त्याची प्राइजेस ओरिजिनल टाकायची तर ते ओरिजिनल टाकावे लागतात सगळे काही, हिऱ्यापासून बाकीचे जेवढे काही सगळे रत्न आहेत ती ओरिजिनल लागतात त्याच्यासाठी, आणि त्याच्यासाठी खर्च पण तेवढाच आहे. तर आपल्या ऐपतीप्रमाणे आपण करावं असं मला वाटतं, मनापासून जेवढं पॉसिबल होईल तेवढं. तर त्याच्यामुळे ना मी ह्याच्यामध्ये चांदीची तार घातलेली आहे नॉर्मली, रत्न वगैरे मी काही इथं टाकलेली नाही आहेत. आणि अशा प्रकारे त्यांनी मस्त असा मला उंबरठा ब बसवून दिला. आता बघू जसं मला जमेल तसं मी उंबरठा पूजन वगैरे करत जाणार आहे. याला हळदीचं लेपन करावं ला करावं, छान त्याची पूजा करावी असं शास्त्र सांगतं. पण आता शेवटी बघा आपल्याला आप किती वेळ आहे त्या त्या हिशोबाने आपण देवपूजा म्हणा किंवा इतर जे काही तंत्र मंत्र बाकीची जी काही हे आपल्या परंपरा आहेत त्या जपाव्यात असं मला तरी वाटतं. तर जेवढं होता होईल तेवढं मी करत असते. तुम्ही तर आत्तापर्यंत माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये बघत आला आहे की कुठलाही सण मी असं सोडत नाही. प्रत्येक सणाला साध्या भोळ्या पद्धतीने का होईना पण मी तो सण साजरा करते. अजिबातच काहीच केलं नाही आव कुठलेही कारणं देऊन असं मी कधीच करत नाही. मोठ्या प्रमाणात करायचं ते छोट्या प्रमाणात करते पण करते. तर त्याच्यामुळे ह्याची सुद्धा उंबरठ्याची सुद्धा पूजा जेवढी माझ्याच्याने होईल तेवढी मी करणार आहे.
आणि दारातला ओटा बघू शकता तुम्ही, मस्त असा ओटा पण छान व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता पहिल्या फरशा वगैरे लावल्या नव्हत्या, आता फरशा, प्लॅस्टर, कलर बिलर सगळं मस्त झालंय. आणि दार माझं आता एकदम सुंदर, अगदी दुष्ट लागण्यासारखं माझं दार झालेलं आहे. आता एवढंच आहे की याचं मला व्यवस्थित जपणूक इथून पुढं करायची आहे. म्हणजे रोज रोजची साफसफाई तर आहेच, त्याचप्रमाणे ह्या उंबरठ्याची पूजा वगैरे जेवढं होईल तेवढं मी माझं दार चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघू आता पुढच्या पुढे. तर असो, अगस्त्याची तब्येत आहे ना जरा बिघडली होती मग, आणि वातावरण इतकं खराब चाललेलं आहे, म्हणजे पुण्यातच नाही तर सगळीकडेच वातावरण खूप म्हणजे खराब चाललेलं आहे. पाऊसमध्येच जोरात पडतोय, ऊनमध्येच येतंय आणि तापमान अगदी म्हणजे असं झालेलं आहे ना की प्रत्येकाला म्हणजे मोठ्यांपासून लहानांपर्यंत प्रत्येकजण सर्दी खोकल्याने एकदम वैतागलेला आहे. आणि अगस्त्याला पण तसंच झालं, जरा ना थोडंसं कुचमला तो जरा, त्याला एक दिवस थोडंसं गरम झालं अंग आणि कफ पकडला त्याला छातीमध्ये आणि नाक वगैरे जाम होणं हे ते. तर मी आता तुम्हाला हे का दाखवते, कारण ना बरेच जण का काय करतात ना, बाळांना शेक वगैरे देताना तवा गरम करतात आणि तव्यावर जो जी ओव्याची पुरचुंडी आहे ती गरम करतात आणि शेक देतात मुलांच्या छातीला वगैरे. पण मी तसं करत नाही. मी काय करते, इस्त्री आहे ना अशी कोमट गरम करायला ठेवते एका बाजूला, लांब ठेवायची आणि मुलांचं डोकं त्या बाजूला करायचं, कारण तिथं जर पाय वगैरे त्या बाजूला केले ना तर पाय वगैरे लागू शकतात आणि हात पण आपण खाली पकडायचे. आणि ती जी ओव्याची पुरचुंडी आहे ना ती त्या इस्त्रीवर म्हणजे कोमटच असते तिथे, त्याच्यावर धरून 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 प्रॉपरली त्यांचा आपण छातीचा, डोक्याचा, कानाचा शेक वगैरे करू शकतो. तव्याचं काय होतं ना, एकदम तो आपण हाय फ्लेमवर गरम करून आणतो आणि नंतर तो एवढा गरम असतो की गरम होता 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 मग परत तो एकदम थंड होऊन जातो आणि मग ते शेक असं पाहिजे असं भेटत नाही. पण इस्त्री असेल ना तर ती कशी कंटिन्यू गरम राहते, कारण ती ऑटोमॅटिक असते, बंद चालू बंद चालू ती स्वतःचं तापमान ॲडजस्ट करते आणि त्या हिशोबाने आपल्याला सुद्धा ती जी पुरचुंडी आहे ना ती जास्त पण ओव्हर पण गरम होत नाही आणि जास्त एकदम थंड पण होत नाही आणि प्रॉपरली शेक असा देता येतो. तर तुम्हाला जर ही इस्त्रीची आयडिया आवडली असेल ना तर तुम्ही सुद्धा जर तुमच्या मुलांना शेक वगैरे द्यायचा असेल ना ओव्याच्या पुरचुंडीचा, तर अशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता. मांडीवर घे, मांडीवर चला, मांडीवर बस, मांडीवर बस. मी व्हिडिओ चालू केला, सगळ्या अंकल आंटी बघतात बरं का, वेड्यासारखं म्हणतील ते. बस मांडीवर बस, तू या चेअरवर बस, agastya तू चेअरवर बस, ताई चेअरवर बस, सानी तू चेअरवर बस, बस चेअरवर बस, बस ना पाच मिनिटं, वाकडी करू नका फक्त व्यवस्थित हे कर. तर दसरा मी कसा साजरा केला याचा जो काही डिटेल व्हिडिओ आहे ना तो येणारच आहे याच्या या व्हिडिओनंतर. पण जस्ट तुम्हाला एक शेअर करते की कन्यापूजन मी केलं होतं. दरवर्षी मी काही करत नाही कन्यापूजन वगैरे, कारण माझ्याकडे काही घट वगैरे बसत नाही. पण तरी पण विचार केला आपल्या घर घरात स्वतःच्या कन्या असताना आपण का कन्यापूजन करू नये. बाहेरच्या ज्या काही बायका आहेत त्या त्यांच्या घरामध्ये घटस्थापना करतात आणि त्यांच्या घरात जर मुली नसतील तर त्या बाहेरून मुली बोलवतात. आठ न पाच नऊ किंवा एक असं का होईना पण त्या बाहेरून मुली बोलवून कन्यापूजन करतात आणि आपल्या घरात मुलगी असून आपण का कन्यापूजन करायचं नाही असं माझ्या मनामध्ये विचार आला. मी म्हणलं नाही, आपण सुद्धा आपल्या सानवीचं जे काय आहे ते कन्यापूजन आपण सानवीला घेऊन करूयात. त्याच्यामुळे आणि अगस्त्यला पण बसवलं मी तिथं, कारण मला असं ऐकण्यात आहे की मुला एक मुलगासुद्धा आपण तिथं म्हणजे जर त्याची पण पूजा केली तरीसुद्धा चालतो. तर म्हटलं की चला आपल्याकडे दोन्ही आहेत त्याच्यामुळे दोघांचीही पूजा आपण करून घेऊयात. तर बसवलं मी त्या दोघांना पण कन्यापूजन आणि हे करायला. पण याच्यामध्ये हे खूप असतं ना मुलींना अपेक्षा की गिफ्ट पण पाहिजे आम्हाला. आता काय आणू गिफ्ट बाहेरून, कारण सारखंच मला माझं तिला काही ना काहीतरी चालूच असते, हे घे ते घे. आता ह्याच्यासाठी परत सेपरेटली काय घ्यायचं. तर जस्ट एक येताना ना मी ब्रेसलेट घेऊन आले होते घाई गडबडीमध्ये, तिला क्लासला सोडलं आणि घेऊन आले. आणि अगस्त्यचं होतं ना की मला पण पाहिजे गिफ्ट, तर तिला छानपैकी ओवाळलं वगैरे मी आणि मी ते तिला गिफ्ट दिलं. आणि त्याच्यानंतर आहे ना अगस्त्यची गंमत बघा तुम्ही, अगस्त्यला ना मी काय गिफ्ट दिलं आणि तो किती इनोसंटली त्यांनी ते घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्ही त्याला खूप असं उल्लू बनवलं गिफ्टच्या नावाखाली, कारण त्याला म्हणजे ओवाळायचं वगैरे असं किंवा त्याला काहीतरी गिफ्ट द्यावं हे माझ्या काही डोक्यामध्येच नव्हतं. मी आपलं डॅस फक्त सानवीच्या हिशोबाने मी तेवढं एक ब्रेसलेट घेतलं तिच्यासाठी आणि म्हणलं पूजा महत्त्वाची आहे, ओवाळणं महत्त्वाचं आहे, कारण ती सुद्धा म्हणली राहू दे गं मामा तू काय नाही मला घेतलंस तरी चालेल. तर मग मी तिला त्याच्या हिशोबाने फक्त ब्रेसलेट आणि दक्षिणा देणार होते. आणि ह्या ह्या पोराचं तर माझ्या काही डोक्यामध्येच नाही की आता ह्याला काही गिफ्ट द्यायचं, ओवाळलं की झालं, पण नाही त्याला तिला दिलं मग मला पण पाहिजे. तर त्याला जरा मी थोडंसं असं उल्लू बनवलं, तुम्हाला दाखवते मी काय उल्लू बनवलं ते.
गिफ्ट
तर दसऱ्याची साफसफाई अशी मी डिटेल डीपमध्ये काही विशेष केली नाही, कारण आत्ताच गणपतीच्या वेळेला मी साफसफाई वगैरे सगळं केलं होतं. तर त्याच्यामुळे सगळे जे दरवाजे वगैरे आहे ते मी व्यवस्थित क्लीन वगैरे करून घेतलं होतं. गाड्या बिड्या धुणं पुसणं हे जे नॉर्मल साफसफाई असते ना ती मी रेग्युलर साफसफाई केली होती. पण इथं अगस्त्यचं बघू शकता तुम्ही, त्याची जी ही सायकल आहे ना त्याची पण पूजा करायची होती. तर त्याला म्हणलं चल आता पुसून घेतो तुझी सायकल. तर त्याला ना खरं कामाची खूप आवड आहे, तर आपलं कापड घेतलं आणि आपलं नॉर्मली आपलं पुसत बसला होता. तर असं अशी जी दसऱ्याची पूर्वतयारी आहे ना ती आमची चालू होती. दसऱ्यामध्ये एक्झॅक्टली काय काय केलं ना मी तुमच्याशी आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, तेव्हा तो व्हिडिओसुद्धा न चुकता नक्की बघा आणि छान छान कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट बघतीये. आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मैत्रिणींनो. Take care, bye bye.